पिताया. देव बाळू या मामाला, देवा मामाला घेऊन बाय चालेला, देवा चालेला. येता बारे येताना देवा येताना चेंदोलाल या शेटजीचा, देवा शेटजीचा. चेंदोलाल या शेटजीच्या, देवा शेटजीच्या वाड्याला बी आल्यात, देवा आल्यात. म्हणून त्या टायमाला देव बाळू मामाच्या हाताला धरून एवढ्या मायापण
जसं निघून घेऊन गेला होता बर का चंदू शेठच्या बर का वाड्याला.
चंदूलाल शेटजीच्या वाड्यामध्ये आणल्यास, राम राम शेटजी.
राम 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 शेठजी.
शेटजी, आमच्या एवढ्या मुलाला तुमच्या इथं चाकरीला राहू द्या.
अरे बाळू, तसं या लहान बाळू बर का माझ्यापाशी कसं राहील मायापा सांगतो तुला.
काय झालं?
हा.
नाही नाही, कसं आहे, तुमच्या नादाने जरा हुशार होईन हो थोडं.
असं काय म्हणतो?
हा.
अरे हे लय लहान बाळ आहे.
काय नाही राहत राहत.
येडपाट आहे.
नाही नाही, येड नाही.
हो.
हे येड म्हणजे शानी.
बर.
ती येड नाही, चांगलंय.
चांगला आहे का?
हा.
आज छान आहे ते, आज छान आहे.
हा.
हा.
राहू द्या. असं बोलत असताना देव बाळ मामा त्या वेळेला
काय राहिला होता बोलायला?
गाईच्या गोट्याला गेल्या. त्या टायमाला 3 दिवस झाला चंदूलाल शेटजीची गाय उपाशी होती आणि पाणी शिवलं नव्हतं रे बाबा आजारामुळं.
इथं दोघांचं बोलणं चाललं. त्या वेळेला बाळू मामा गोट्यामध्ये गेला, गायाकडे लागला होता नजर टाकायला. त्यावेळेला गायची बाळू मामाची दृष्टी लागली होती एक वेळाला त्या तर जाग्याला.
3 दिवस आडवी पडलेली गाय.
शाबास.
देव बाळू मामा त्या गाई जवळ गेले तर
आणि जसं त्या वेळेला आपला देवा जसं या ठिकाणाला बाळूमामाने आपल्या देवाचं नाव घेतलं आणि जसं जसं डोक्यावर पाठीपर्यंत हात फिरवला त्या गाई मातेचा त्या जाग्याला.
बाबा, त्या गाईच्या पाठीून हात फिरवे झालं, परशे बाळूमामाचा झाल्याबरोबर परशे झाल्यावर रोग जी जी दुखणं होता, आजार होता, ती नाहीशी झाला.
हा. हा. जसं या बाळूमामाने जसं आशीर्वाद दिल्यानंतर गाय तटाकडून उठून बरोबर राहिली त्या तर वेळेला.
ती.